प्राडा कंपनीच्या माध्यमातून कोल्हापुरी चप्पलला आंतरराष्ट्रीय झळक. खासदार धनंजय महाडिक यांनी केंद्रीय वाणिज्य मंत्र्यांची घेतली भेट. कोल्हापुरी लेदर फुटवेअरला जागतिक ब्रँड म्हणून मान्यता मिळावी अशी मागणी.
इटलीतील फॅशन शोमध्ये जगप्रसिद्ध प्राडा कंपनीने कोल्हापुरी चप्पलचे प्रदर्शन केल्याने या पारंपरिक चप्पलला आंतरराष्ट्रीय व्यासपीठ मिळाले आहे. मात्र या चप्पलला कोल्हापूरचे ब्रँडिंग मिळाले नसल्याची बाब लक्षात घेत खासदार धनंजय महाडिक यांनी नवी दिल्लीत केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांची भेट घेतली. या भेटीत खासदार महाडिक यांनी स्पष्ट केले की कोल्हापुरी चप्पल हा कोल्हापूरच्या चर्मकार कारागिरांचा परंपरागत व्यवसाय असून ती चप्पल कोल्हापूरच्या संस्कृती, परंपरा आणि ग्रामीण कौशल्याचे प्रतीक आहे. प्राडा कंपनीने या चप्पलचे डिझाईन कोल्हापुरी असल्याचे मान्य केले असून आणि महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सशी संपर्क साधून पुढील चर्चेसाठी तयारी दर्शवली आहे. या पार्श्वभूमीवर कोल्हापुरी चप्पलला आंतरराष्ट्रीय बाजारपेठ मिळवून देण्यासाठी केंद्र सरकारने हस्तक्षेप करावा अशी मागणी खासदार महाडिक यांनी केली. त्यांनी सांगितले की प्राडा कंपनी कोल्हापुरी लेदर फुटवेअर या नावाने डिझाईनची नोंद करेल तर कोल्हापुरी चप्पलचा नावलौकिक जगभर वाढेल. कोल्हापूरमधील कारागीर हे मोठ्या प्रमाणात दर्जेदार चप्पल निर्मिती करण्यास सक्षम आहेत. युथ आयकॉन कृष्णराज महाडिक यांनीही यापूर्वी मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन या संदर्भात मागणी केली होती. प्राडाच्या माध्यमातून कोल्हापूरची चप्पल आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचली असून आता केंद्र सरकारने ती कोल्हापुरी लेदर फुटवेअर म्हणून मान्य करावी यासाठी प्रयत्न व्हावेत अशी ठाम भूमिका खासदार महाडिक यांनी मांडली. या प्रयत्नामुळे कोल्हापुरी चप्पल बनवणाऱ्या चर्मकार कुटुंबांना नवसंजीवनी मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.